नमस्कार राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर नियमित वेतन देयक बाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक सादर करताना डी डी ओ वन आणि डी डी ओ टूकडे देयक फॉरवर्ड करण्याकरिता तेरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत कालावधी देण्यात आला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक गट गट शिक्षणाधिकारी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती स ले अ यांना दिनांक पंधरा अकरा चोवीसपर्यंत सादर करण्यात आहे. डी डी ओ टूने शालार्थ प्रणालीतून देयक डी डी ओ थ्रीकडे एकोणवीस नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे निर्देश. तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी बावीस अकरा चोवीसपर्यंत मुदत आहे. सदर वेतन देयक सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण क्रमांक प्राप्त झाले आहेत अशांचे नोव्हेंबर महिन्याच्या वेतन देयकातून एन पी एस रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार आहे अशांची एन पी एस वर्गणी शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे निर्देश आहेत. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षक सेवकांना शालार्थ I D मिळाले आहेत अशांचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश आहेत. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक, I F C code शालार्थ प्रणालीमध्ये सी एम पी बँक डिटेलचा टॅब वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश आहेत. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरता संबंधित गट शिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने काढण्याचे निर्देश आहेत. तर ही होती नोव्हेंबरच्या वेतनासंबंधाची माहिती. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.